पुण्याच्या राजकारणात सध्या एक सवाल घुमतोय, व्हेअर is Dhangekar? Dhangekar कुठे आहेत? भाजप शिंदे शिवसेनेची महायुती महापालिका निवडणुकीची तयारी, मोठ्या नेत्यांची बैठक आणि ज्याने भाजपला चाळीस वर्षांचा कसब्याचा गड हादरवला तेच धंगेकर बाहेर आहेत. हा योगायोग नाही बरं का मंडळी, हा राजकीय इशारा आहे. ज्या धंगेकरांनी भाजपला पराभवाची चव चाखली, आज त्यांनाच महायुतीच्या पहिल्याच बैठकीत नो एंट्री दिली गेलेली आहे. तर प्रश्न असा आहे मंडळी की भाजपची भीती होती की धंगेकरांचा आक्रमक स्वभाव महायुतीला नको होता, की मग शिंदे सेनेनंच ठरवलं की भाजप नाराज नको व्हायला, त्याच्यामुळे धंगेकर नाराज झाले तरी चालतील. युती टिकवण्यासाठी काही चेहरे बाजूला ठेवावे लागतात, हा राजकारणाचा निर्धावलेला नियम आहे. पण जेव्हा बाजूला ठेवला जाणारा चेहरा जनतेत वजनदार असतो तेव्हा त्याचं पडसाद दूरवर उमटत असतात. पुण्यात आज तोच आवाज ऐकू येतोय, धंगेकर दुय्यम ठरलेत का? ही फक्त बैठक नव्हती, ही शक्तीची चाचणी होती आणि त्या चाचणीत धंगेकरांना जाणीवपूर्वक नापास करण्यात आलं असा संशय आता उघड उघडपणे बोललं जात आहे. पुण्याच्या राजकारणात आता प्रश्न फक्त इतकाच उरतोय, हा संघर्ष इथेच थांबणार आहे की पुन्हा भाजप विरुद्ध धंगेकर हा संघर्ष पेटणार? नेमकं का त्यांना बाजूला ठेवलंय तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. पुण्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी हालचाल सुरू झालेली आहे. आगामी पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील महत्त्वाची पहिली महत्त्वाची बैठक नुकतीच पार पडली. पण या बैठकीपेक्षा सर्वात अधिक चर्चा झाली ती कोण हजर नव्हतं याची, कारण की कसबा पोटनिवडणुकीत भाजपचा चाळीस वर्षांचा गड हादरवणारे माजी आमदार आणि सध्या शिवसेनेतील मोठं नाव मानलं जाणारे ravindra dhangekar या बैठकीत नव्हते, कारण त्यांना बोलण्यातच आलेलं नव्हतं. हा योगायोग नसून जाणीवपूर्वक घेतलेला राजकीय निर्णय असल्याचं आता स्पष्ट होत आहे. या बैठकीला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार माधुरी मिसाळ, खासदार मुरलीधर मोहोळ, शहराध्यक्ष गणेश बिडकर, तर शिवसेनेकडून मंत्री उदय सामंत, बापू शिवतारे, नाना भानगिरे यांची उपस्थिती होती. म्हणजेच महायुतीचं हेवीवेट नेतृत्व एकत्र बसलं होतं, मात्र शिवसेनेतीलच सर्वाधिक चर्चेत असलेला चेहरा ravindra dhangekar बाहेरच ठेवला गेला. त्यामुळं धंगेकरांना मुद्दाम डावलण्यात आलंय का, हा प्रश्न पुण्याच्या राजकीय वर्तुळात जोर धरू लागला आणि त्याचं उत्तरही हळूहळू समोर येऊ लागलं. होय, याचा अर्थ मुद्दामच. धंगेकरांची राजकीय ओळखच मुळात भाजप विरोधी आक्रमकतेतून घडलेली आहे. कसबा पोटनिवडणुकीत त्यांनी भाजपचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केला आणि पुढे लोकसभा निवडणुकीतही भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात थेट लढत दिली.
नंतर सत्तेत नसाल तर कामे होत नाहीत असं सांगत त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. पण त्यानंतरही भाजप विरोधी धार कमी झाली नाही. स्थानिक भाजप नेत्यांवर थेट टीका केली, नाव घेऊन आरोप केले आणि युतीच्या राजकारणाला न पटणारी भाषा हे सगळं केवळ भाजपलाच नव्हे तर शिंदे सेनेलाही अस्वस्थ करणारं ठरत गेलेलं आहे. या बैठकीवरून भाजपने मात्र हात झटकलेत. भाजप शहराध्यक्षांनी स्पष्ट केलं की धंगेकरांना बैठकीचं निमंत्रण शिवसेनेनंच दिलं नव्हतं. याचा अर्थ सरळ आहे, धंगेकरांना ब्लॉक करणं भाजपचा निर्णय नव्हता, शिंदे सेनेनंच त्यांना साईडलाईन केलं. म्हणजेच धंगेकर आता फक्त भाजपसाठीच नव्हे तर स्वतःच्या पक्षासाठीही अडचणीचे ठरत असल्याचं चित्र एकंदरीत उभं केलं जात आहे. यामागे आणखीन एक महत्त्वाचं राजकीय गणित आहे. धंगेकर यांच्या पत्नी आणि त्यांचा मुलगा दोघेही महापालिका निवडणुकीसाठी तयारी करत असल्याची जोरदार चर्चा आहे. विशेष म्हणजे भाजप शहराध्यक्ष गणेश बिडकर यांच्या विरोधात उमेदवार उभा करण्याची रणनीती आखली जात असल्यासाठीही ते बोललं जात आहे. महायुती झाली तर हे सगळं गणित जे आहे ते कोलमडणार आहे. त्यामुळेच एकशे पासष्ट जागांवर ठाम राहण्याची धंगेकरांची भूमिका आणि युतीबाबतचा सततचा संकोच हे महायुतीच्या मार्गातील अडथळे ठरत असल्याचं अनेकांना म्हणणं जे आहे ते म्हणणं आहे. याच मुद्द्यावरून शिंदे सेनेतही दोन स्पष्ट प्रवाह समोर येतात. एकीकडे नाना भानगिरे यांच्यासारखे नेते भाजपसोबत युतीसाठी आग्रह असून तीस ते चाळीस जागांचा फॉर्म्युला पुढे करतात, तर दुसरीकडे धंगेकर जे युतीपेक्षा स्वतःचा प्रभाव, कुटुंबियांची राजकीय प्रतिष्ठा आणि त्यांचं भविष्य आणि भाजप विरोधी ओळख जपण्यावर अधिक भर देताना दिसत आहे. हा अंतर्गत संघर्ष आता उघडपणे समोर आलाय बरं का म्हणजे, कारण की धंगेकरांना बैठकीपासून दूर ठेवल्याबाबत विचारला असता शिंदे सेनेतील नेत्यांनी युती टिकवायची असेल तर काही गोष्टी ज्या असतात त्या टाळाव्या लागतात असं सूचक उत्तर दिलं आहे. भाषा मळवळ असली तरी अर्थ स्पष्ट आहे बरं का. भाजपची साथ महत्वाची आहे, धंगेकरांची नाराजी नाही. हा संदेश फक्त पुण्यापुरता मर्यादित नसून संपूर्ण राज्यातील महायुतीच्या राजकारणाचा वास्तव दाखवणारा आहे. या सगळ्या घडामोडींमुळे पुण्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप विरुद्ध धंगेकर असा जो संघर्ष आहे ती पेटण्याची चिन्ह दिसत आहे. फरक इतकाच आहे की यावेळी धंगेकर ज्या पक्षात आहे तो पक्ष त्यांच्या बाजूने किती ठाम उभा राहतो हा खरा कळीचा प्रश्न आहे. पुणे महापालिकेच्या रणधुमाळीमध्ये धंगेकर हे गेम चेंजर ठरणार की हळूहळू सिस्टीममधून बाजूला पडणार याचं उत्तर लवकरच मिळेल. पण सध्या तरी एक गोष्ट स्पष्ट आहे की महायुतीच्या राजकारणात प्राधान्यक्रम बदललेले आहेत आणि त्या बदलणाऱ्या काळानुसार केंद्रस्थानी जे राहणार आहेत ते धंगेकर आहेत. बाकी मंडळी तुम्ही हुशारच आहात, पुण्याची मंडळी सगळीच माहिती आहे, तर नेमकं कारण तुम्हालाही कळालं असेल. आता जर तुम्हाला याबाबत काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स!
काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.